हवामान विभागाने 27 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवली आहे. मान्सूनच्या नैऋत्य आणि ईशान्य दोन्ही शाखा पुढे सरकत आहेत. त्यामुळे 4 ते 5 दिवसात मान्सून दक्षिण अरबी समुद्राच्या आणखी काही भागांमध्ये, मालदीव आणि कोमोरिन येथील उर्वरित परिसर, लक्षद्वीपचा काही भाग, केरळ, तामिळनाडू, बंगालचा उपसागराचा दक्षिण आणि मध्य भाग, बंगालच्या उपसागराचा ईशान्येकडचा भाग, ईशान्येकडील राज्यात मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल वातावरण असल्याचं भारतीय हवामान विभागानं जाहीर केले. केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर अरबी समुद्रात निर्माण झालेली प्रणाली किती तीव्र होते आणि त्यामुळे वातावरणातील किती आर्द्रता या प्रणालीकडे खेचली जाते यावर मान्सूनचा पुढचा प्रवास ठरेल. मात्र अरबी समुद्रामध्ये सध्या चक्रीय स्थिती निर्माण होत असून त्याच्या प्रभावाखाली गुरुवारी कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे. या प्रणालीचा प्रभाव महाराष्ट्रात दिसेल. मुंबई, दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे, अशी माहिती प्रादेशिक हवामान विभागाच्या प्रमुख शुभांगी भूते यांनी दिली आहे. या काळामध्ये वाऱ्याचा वेग 30 ते 40 किलोमीटर प्रति तास इतका असू शकतो, असं देखील सांगण्यात येते. या सगळ्या परिस्थितीमुळे पुणे घाट परिसर, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागात आज आणि उद्या Yellow Alert देण्यात आलाय. त्यामुळे काळजी घ्या, महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन करण्यात येतंय. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.